लोकसभेच्या राजूला महाविकास आघाडीची सभा झाली तुळशीराम कातर येऊन काही आदिवासी समाजाबद्दल काही अपशब्द गेली ते आदिवासी समाजाला पटलेल्या नाही त्याच्या वक्तव्यानं काही समाजाच्या भावना दुखवलेल्या आहेत आणि मग त्याचा जाब विचारण्यासाठी काही लोक त्याच गावातील काही बाकीचे आजूबाजूचे काही प्रमुख लोक का त्याला गेले होते तिथं काय हल्ला बिल्ला काय आम्ही इथं काय दहशतवादी विचारायचे लोक नाही आम्ही रोज लोकांमध्ये सामाजिक काम माणसं आहे आणि म्हणून त्याला शेवटी विचारणं काम होतं की बाबा तो असं का बोलला नंतर डॉक्टर अजित नवलीन जाऊन तो विषय वाढवला त्याला वेगळं स्वरूप प्राप्त झालं आमच्या लोकांचा हेतू त्याला मारणं त्याला काय ते दमदाटी कर हा मुळीच नाही आणि तिथं जो काय तुम्ही जे म्हणताय हल्ला झाला अशा काय प्रकारचा तिथं काय इथं काय प्रकार घडलेला नाहीये हे अकोलंय हे काय अशी बाहेरची एखाद्या दहशतवादी तालुका किंवा गाव नाही इथं असे प्रकार चालती नाही ते असे चुकीचे आरोप करू नये जे काही तुमच्या समर्थक त्या ठिकाणी होते काही बाहेरच्या तालुक्यातले लोक होते असं देखील असं नाही सगळ्यांचे आयडेंटिटी चेक करा जी काही लोक होती ह्या प्रॉपर ऐंशी टक्के द्याव त्यांचे कार्यकर्ते होते जा एखाद्याला समजा जर चुकीचं बोललाय त्याला विचारणं समाज म्हणून काय तो काय चुकीचा का का प्रकार नाही म्हणून ते लोक त्याला गाव म्हणून त्याला विचारायला गेली होती शांतते सगळं होतं बसून चर्चा चालू होती अजित नवले जाऊन तो प्रकार वाढला वाढवला त्याच्यामुळे हा काय स्वरूप प्राप्त झाले डॉक्टर म्हणून चर्चा झाली त्याच्यामध्ये दे तुम्ही म्हटले की नऊ ऑगस्ट नंतर या प्रकाराला सुरुवात झाली त्यामध्ये नक्की आम्ही या तालुक्यामध्ये जेव्हा जेव्हा एखादी गोष्ट चांगली करायला जातो तेव्हा तेव्हा अजित नवले कोणाला कोणा पुढं काढून आम्हाला कायम टार्गेट करायचं काम त्यांच्याकडून साधतात होतं आम्ही आतापर्यंत पुढे देखील सुद्धा आपण त्या माणसावर राहिलोय त्या माणसावर दोन पावलं चाललोय त्याच्याबरोबर दोन घास आपण ताटत ता ता खालील त्याचा आम्हाला जाणीव आहे त्याचा आदर आहे डॉक्टरांबद्दल आपण आतापर्यंत आदरच केलेला आहे आणि भविष्यात आम्ही तो आदर ठेवणार आहे परंतु त्यांच्याकडून ही अपेक्षा आम्हाला नाही जसं आम्ही जपतो एखादी गोष्ट तशी ती डॉक्टरांनी जपावी तुम्हाला जे बोलत आहे ते तुम्ही जे मार्केटमध्ये काही गोष्टी करतात तसं आम्हाला पण येऊ शकतं परंतु आम्ही त्या गोष्टी जपलेल्या आहे आणि म्हणून आम्हाला विनंती आमच्यापेक्षा खूप मोठे राज्यात देशात डॉक्टरांचं नाव हे आपल्या तालुक्याला अभिमान आहे आणि मग त्यांच्याकडून असा काय प्रकार होईल या तालुक्यातल्या सर्वसामान्य लोकांना ती अपेक्षा नाहीये आता काय भूमिका असणार आहे भूमिका असणार आमचं स्पष्ट म्हणणं आहे याला सगळ्या गोष्टीला डॉक्टर जबाबदार आहे जसं आम्ही त्यांच्या पंजाब पडत आम्ही त्यांचं नाव घेत नाही तसं त्यांनी सुद्धा त्या पद्धतीने काम करावं आमच्याशी जर जमत नसेल तर आमचं नावच घेऊ नका जसं आमचं की आमचं जमत नाही आम्ही जेव्हापास त्यांना सोडून आम्ही बाहेर आलो तेव्हापासून त्यांच्याबद्दल एक शब्दसुद्धा मी कधी कोणाकडे वाईट बोललेलं नाही पण त्यांना जेव्हा जेव्हा संधी भेटेल माझ्या विरोधात तेव्हा तेव्हा ते, हो ते, ते, ते सातत्याने करत गेले आणि शेवटी प्रत्येक गोष्ट एक सीमा राहते किती सहन करायचं काय करायचं या गोष्टीला एक मर्यादा आहे डॉक्टर वैचारिक प्रगल्भता या बाकीच्या गोष्टी ज्या गप्पा करतात तुमचा जे कार्यकर्ता तुमच्या समोर स्टेजवर जेव्हा अशा प्रकारची बोलीभाषा वापरतो तेव्हा तुमच्याच मनाला प्रश्न विचारा का तुम्हाला हे पटले का आणि जर तुम्हाला पटलं असेल तर मग आम्ही तुमचं तुम्हाला आम्ही शुभेच्छा देतो याच प्रश्नाला जे काही माझे आदिवासी विकास मंत्री असतील मधुपर त्यांच्यावरती अनेक नेत्यांनी खालच्या पातळीवरती जाऊन टीका टिप्पणी केली आहे मात्र आजचा प्रकार कधी घडताना दिसला नाही तो आता घडताना दिसतोय प्रत्येकामध्ये फरक आहे मी मागाय सांगितलं सांगितलंय सहन करायला एक सीमा राहती आम्ही दहा पंधरा वर्ष यांचं हे सहन करतोय आम्ही एखादी गोष्ट केली की यांनी काही ना काही आमच्या विरोधात करायचं आणि म्हणून आम्ही काय असं बाबा आम्ही आम्ही येडे आम्हाला काही कळतच नाही अशातला काही भाग नाही मी इतर नेत्यांपेक्षा वेगळं आहे मी कोणाच्या फांद्यात पडत नाही कोणाच्या शेपटॉप पाय देत नाही मला जर असं कोणी जर बदनाम करणार असेल तर मी ते सहन करणार नाही मी इतरांपेक्षा खूप वेगळं आहे माझी प्रतिमा आहे एक तालुक्यात वेगळी आणि म्हणून मी या गोष्टी कधी सहन करणार आहात तुम्हाला विरोध करायचा आहे ना तुम्ही वैचारिक विरोध करा एखादा समूह जर आमच्यावर आला आहे ना ना। ना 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 तर त्याला डायव्हर्ट कसं करायचं तुम्ही आमच्यापेक्षा चांगलं काम करा लोकांमध्ये जा लोक तुम्हाला स्वीकारतील पण आम्हाला अशा प्रकारची बोलीभाषा आम्हाला अशा प्रकारचं टार्गेट हे आम्ही कधी सहन करणार नाही आणि शेवटी बघा जर एखादी गोष्ट गळायची येत असत तर मग आम्ही शेवटी त्या गोष्टीला उत्तर द्यायला आम्ही खंबीर आहे आणि म्हणून ही आम्हाला अपेक्षा नाही आम्ही काही वाद वाढवायला आलेलो नाही आहे डॉक्टरांनी सांगावं तुम्ही तुमच्या पद्धतीने काम करा आम्ही आमच्या पद्धतीने करतो आमचा वाद या कमेंटात मिटून जाईल जे काही तुम्ही सांगितलं सभेमध्ये हा सभेमुळे हा सगळं संपूर्ण प्रकार घडलाय तुम्ही कायदेशीर त्यांना नोटीस पाठवू शकत होते किंवा कायदेशीर मार्ग स्वीकारू शकतो जेव्हा वेळ येईल ना तेव्हा मी ते करू आमच्या लोकांचं एवढंच म्हणणं होतं की बाबा तू जे काय बोलला असं बोलू नको गावचं म्हणून गावचे लोक त्याला विचारायला गेली होती डॉक्टरांनी तिथं जाऊन हा वाद वाद होण्याचं काही कारण नव्हतं त्यांच्यामुळे सगळा प्रकार घडलेला आहे ते जे जे बोलले असं काय बोललं की जेणेकरून तुमच्या मनाला बघा ना तुमच्या सगळ्यांच्या युट्यूबला त्याचं भाषेने आम्ही ज्या आपण ज्या समाजात जन्म घेतला त्या समाजाची एक भाषा आहे प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या भाषेचा संस्कृतीचा या सगळ्या गोष्टीचा एक आदर असो अभिमान असो आणि म्हणून चारसावघामध्ये तुमची जी बोलण्याची भाषेची जी पद्धती आहे म्हणजे आदिवासी ठाकर समाजाच्या भाषेचा सुद्धा त्यांच्याकडून अनादर झालेला आहे आमच्याबद्दल जी वक्तव्य केली की बाबा तुम्ही खोके घेतले समजा आम्ही ज्या उमेदवाराला पाठिंबा दिला आणि तू म्हणतात तुम्ही पैसे घेतले मग तुम्ही सुद्धा एका उमेदवाराचा प्रचार करायला त्या व्यासपीठावर गेले तुम्ही सुद्धा त्याला एका उमेदवाराला पाठिंबा दिला मग आम्हाला जर पैसे भेटत असतील मग तुम्हाला किती भेटले मग आम्ही हे म्हणायचं तुम्हाला आलं लक्षात जर समजा जर आमच्या अशा आरोप तुम्ही करतात तर तुम्ही आमच्यावर आठ दिवस त्यांच्यावर गेलेले मग जर समजा आम्हाला तीन दिवसात किती भेटले तुम्ही तर आठ दिवसापासून त्यांच्यावर मग तुम्हाला किती भेटले मग आम्ही ते विचारत सो तुम्हाला राजकारणा जर अशा गोष्टी जर भेटत असतील कोणला तर लोकलही मोठी झाली असती असे हिंडले नसते इकडं तिकडं पेट्रोल संपून परत पेट्रोल टाकायचं नाही असं या गोष्टी म्हणजे तुळशीराम तो जाऊ द्या तो समजा थोडा अज्ञान आहे पण डॉक्टरांनी त्याला असं सांगून बोलायला लावणं ही अपेक्षा डॉक्टरांकडून नाही बरे एकदाच नाही तुम्ही नऊ ऑगस्ट उदाहरण घ्या आम्ही नऊ ऑगस्ट केला डॉक्टरांचं भाषण चेक करा पोराला दारू पाजली त्यांच्या खांदेवर बसले त्यांच्या याच्यावर असले अकोल्यातून धिंगाणा घातला तिथं दोन कार्यक्रम होते त्यांनी एक वैचारिक सभा बोलवली होती आमचा नऊ ऑगस्ट होता तो सण आहे आमचा आम्ही कसा साजरा करायचा हा आमचा प्रश्न आहे जर आम्ही जो काही कार्यक्रम धरला तो आमच्या लोकांना मान्य जर नसता इतक्या मोठ्या संख्येने आमच्या लोक आले असते का नसते आले तुमची वैचारिक सभा लोकांना जर मान्य असते तर तिकडे गर्दी झाली असते ना तुम्ही वैचारिक सभा घेतली होती मग तुम्ही वैचारिकच कर भाषणं करायची होती आमच्या अवकाशाला तो तुम्ही टीका टिप्पणी आणि म्हणून शेवटी तुम्ही जर असे काही वागत जर गेले तर शेवटी आम्ही किती दिवस करणार आहे तुम्ही प्रत्येक वेळ जर असंच करतात काय ल मी होतो कम्युनिस्ट पक्षामध्ये मी तो पक्ष सोडला म्हणून डॉक्टरांना त्याचा राग आणला आहे आता मला तुम्हीच सांगा कम्युनिस्ट पक्षामध्ये राहून आम्ही या तालुक्यातल्या जनतेला काय न्याय देणार आहे डॉक्टरांनी सांगा आणि म्हणून आम्हाला काय गोष्टी जनतेला जे अपेक्षा ते आम्हाला देता आले नाही म्हणून आम्ही तिथून आम्ही बा शेवटी प्रत्येकाला अधिकार आहे कोणी कोणाला खरेदी तर करून घेत नाही ना हे तुला मी खरेदी केल्या आयुष्यावर तुम्हाला बरोबरच मी तुला घडावलं आहे आहे त्याचा आदर आहे ना आम्हाला त्यांनी आमच्यावर जे काही संस्कार केले ते आजही आम्ही जपलेले आत्तापर्यंत या मिनिटापर्यंत जपले आम्ही आम्ही त्यांना प्रत्युत्तर त्यांना कधी वेगळ्या भाषेमध्ये आम्ही कधी उत्तर दिले नाही परंतु त्यांच्याकडून ही अपेक्षा आम्हाला नव्हती त्याने तो चुकीच प्रकार केला आहे भविष्यात डॉक्टरांना माझी विनंती तुम्हाला आमचं जर पटत नसेल ना विषय सोडून द्या तुम्ही आमच्या फंद्यात पडू नका तुम्हाल मोट तुम्हाला खूप आहे महाराष्ट्रातले नेते मोठमोठे तुम्ही त्यांना विरोध करा आम्ही गरज पडली तर आम्ही तुम्हाला मदत करू ना जेव्हा तुम्हाला वेगवेगळ्या धमक्या आल्या वेगवेगळ्या तुमचे हल्ले झाले तेव्हा आम्ही सगळं बाल ठेवून तुमच्या मदतीसाठी अनेक वेळा पोलीस स्टेशन तहसीलला आम्ही आलेलो आहे तुम्हाला आधार देण्यासाठी तालुक्याचं म्हणून तुम्ही असं जर करणार असेल हे चुकीच आहे अस्तुळ आम्हाला बोलायला लावलं उद्या अजून कोणातरी बोलायला लावणार उद्या परत नको हे नाटकं करणार हे आम्हाला कळत नाही इतके पण आम्ही हेडे नाही आणि म्हणून लोक लोकही बघा आम्ही लोकांनी तुम्हाला जर आमच्या विरोधात एखादा माणूस उभा करायचा आहे मोठा करायचं आहे तुम्ही करा त्याला ताकद द्या त्याला जीव लावा माझ्या विरोधात लोकांमध्ये पाठवा लोकांच्या सुख जाऊ द्या चांगलं काम करू द्या जसं या तालुक्यात त्याच जयंतीन मला स्वीकारले तसं तुम्हालाही स्वीकारेल ना तर चुकीचं जर तुम्ही करून जर जा बरं आपण कोणाच्या सुख जायचं नाही कोणाच्या प्रश्नावर राहायचं नाही इकडेच माश्या मारेतील बस स्टँडवरून आणि मग नंतर यायचं कधी आमच्या पौर्णिमेला आणि तुम्ही असं केलं आम्ही जे लोक माझ्याबरोबर आहेत ना मी त्यांना विचारेन आपल्याला कोणावर जायचं आहे काय निर्णय घ्यायचा आहे तुम्ही कोण आहे तुम्ही आमच्यावर नाही यायचेत ना तुम्हाला काय विचारू मी तुमचा काय संबंध आहे आम्हाला तुम्हाला विचारायचा राहिला समाजाचा प्रश्न आम्ही पण समाजाचे तुम्ही समाजाचे आणि तुम्ही सगळे त्या प्रेसला होते एक वाक्य दाखव माझं आदिवासी ठाकर समाजाचे होते ना आम्ही लोखंडाला म्हणाला देतो असं म्हटलं मी कधी मला ते कळतं ना जर मी समाजाचा जर समाज मला बरोबर आहे पण मी एकटा समाजाचा बाप नाही जसं मी बाप नाही तसं तुम्ही पण नाहीये आलं लगत शेवटी समाज समाज आहे म्हणून आमच्या याच्यामध्ये काही चुकेल नाही आहे डॉक्टर ह्या गोष्ट थांबवली पाहिजे आमचं एवढं नाही तुळशीराम कातोरेंना ना सपोर्ट करण्यासाठी पक्षाचे नेते आणि लोक त्या ठिकाणी आलेले काय सांगा भांगरे आहेत महेश नवले आहेत मधुकर तळपाडे आहेत तुळशीराम कातोरेंना जी जी लोक सपोर्ट करायला आले ती त्या दिवशी त्या व्यासपीठावर त्याचं सगळ्यांनी बसून त्याचं भाषण ऐकलेलं आहे त्यांच्या मनाला त्याने प्रश्न विचारा का तुळशीरामला जे काय भाषण केले तुम्हाला पटले का त्यांना फटला असेल तर आम्ही एक गुच्छ आणून सगळ्यांचा सत्कार करू टाकतो मी या तालुक्यामध्ये एक आदिवासी ठाकूर समाजाचा अध्यक्ष म्हणून काम पाहतो आणि आम्ही सतत मारुती मेघासाहेबांच्या मागासो पाच सहा जण आणि त्यांनी आमच्या खूप खाल्ल्या थरावर टीका केली की हे चार टक्के फिरतात घरी बायका कामाला जातात आणि त्यांच्याकडून शंभर शंभर रुपये घेऊन पुढारपण करतात पण आमच्या सर्व कार्यकर्त्यांचं एकच म्हणणं आहे की आम्ही आमच्याच बायकामधून पैसे घेतो तसं याचं जर पाहिलं तर हा कोणत्या कोणत्या बायका पैसे पैसे घेतोय सगळ्यांना माहिती आहे हा नालय म्हणजे खरं तर सगळ्या तालुक्याला माहिती आहे पण हा लय भूषण करता असेल तर त्याला म्हणा तू आमच्या समाजाचा आम्ही आहे समाजा प पद्धतीनंच वागलं पाहिजे तू त्या सभेला तीन लोकं होते फक्त आमच्या आदिवासी ठाकर समाजाची आणि त्यांच्यापुढं आमच्या भाषेत बोलतो म्हणजे आपल्याच समाजाची चव घालवण्याचं काम त्यांनी केलं म्हणून आमच्यातले काही कार्यकर्ते फक्त त्याला विचारायला गेले आणि तिथंसुद्धा तो दमदाट्या करू लागला शेवटी कुणीही काय मर्यादाचं दूध पेत नाही समोरचा जर आपल्यावर धावून आला तर जो चार मार खाणार आहे तो एकतरी लावणार आहे अशा पद्धतीनं तिथं थोडा वाद वाढला त्यामध्ये खरं तर आपल्याच तालुक्याचे शेतकरी नेत्यांनी असं मध्ये येऊन गोंधळ नव्हता घालायला लागत पण त्यांनी आत आण आ अतिशय दुर्दैवी भाषा वापरल्यामुळं आणखी गोंधळ वाढला आणि हे भांडण इथपर्यंत आलं खरं तर हे भांडण आम्ही इथपर्यंत आणणार नव्हतो आमच्या समाजा समाजात जे काय होईल ते आम्हाला मान्य होतं भले त्यांनी नंतर आम्हाला दोन शिव्या दिल्या असते तरी चाललं असतं पण इतर लोकांनी त्यामध्ये आक्षेप केल्यामुळं आणखीन तीव्रता हे व भांडण वाढलं आहे आणि हे पुढं रूप घेईन याला जे काही नेते जबाबदार असतील त्यांनी याचा विचार करायचा आहे की जेव्हा दोन गटामध्ये तुंबळ भांडणं होती तेव्हा या नेत्यांनी खरं तर मधी मध्यस्थी केल्यामुळं हे गोष्टी वाढल्यात याचा सर्व समाज आज साक्षीदार आहे की डॉक्टरांनी तिथं येऊ आपला उगरपणा दाखवल्यामुळं आणखीन काही तरुण तापलेत आणि म्हणून इथपर्यंत सगळेजण आलेत आणि ही बातमी काढताच अजून लोक येण्याची शंका आहे त्यामुळं आम्ही लवकरात लवकर इथं जे काही आमचं म्हणणं आहे ते मांडून आम्ही घरी जाणार आहे आम्हाला कुठलंही भांडण करायचं नाही आहे पण तुळशीराम कातोर यांना एकच विनंती आहे की आपली भाषा पुढं वापरावा याचं तरी अक्कल आल्याशिवाय आहे जो जाऊ नको एवढंच बोलतो सांगतो धन्यवाद ज्या ठिकाणी लोकसभेची निवडणूक झाली आणि त्या लोकसभेच्या निवडणुकीला एक सभा म्हणून त्यांनी खरं तर एका गावात लावली आणि त्या सभेत आमचा एक नेता तर आमच्या समाजाची बोलीभाषा जी आहे त्या भाषेत खरं तर त्यांना टिंगलटवाळी करून तर त्या भाषेचा अवमान केला आणि म्हणून आम्ही त्यांना जाब विचारण्यासाठी सकाळी सा देवतांमध्ये दे तर चार दोन कार्यकर्ते जमलो आमची एकच इच्छिक भाव बाबा तू ज्या समाजाचं समजा भावना आपल्या त्या समाजाच्याही भावना दुखावल्या तू त्या समाजाची दोन मिनटात माफी माग आमचं दुसरं काही म्हणणं नाही आम्ही काय तुझ्यावर हल्ला करायला नाही किंवा कुठल्याही प्रकारचे कार्यकर्ते तुझ्या मारामाऱ्या करा आलं नाही परंतु तोडश्रामनं जे वाक्य केलं की चार दोन टगे ते त्यांच्या बायक बायकांकडून शंभर शंभर रुपये घेतात आणि राजकारण करतात पण मी म्हणतो आम्ही आमच्या बायकातून शंभर घेतो त्या या मागत नाही ना आज समजा आमचा इज्जत प्रश्न आहे त्यांना असं खालच्या स्तरावर जाऊन खरं तर सगळे म्हणजे आमच्या समाजाचीच इज्जत घालवली म्हणून आम्ही त्याला सकाळी देवटांमध्ये त्या ठिकाणी त्याला विचारलं की बाबा तू असं समाजाविषयी का बरं अवमान करून घेतो आपलं तू त्या समाजा जन्मान आला आहे त्या ठिकाणी त्याला ते सांगत असताना त्यानं लगेच डॉक्टरला फोन केला तोपर्यंत काय कुठं कोणत्या पद्धतीत काही झालेलं नव्हतं आम्ही शांततेत विचारतो डॉक्टर आले त्या ठिकाणी आणि लगेच आमच्या फॉरेनच्या काही जगाचे दर आमकं दर खरं तर डॉक्टर नसते त्या ठिकाणी आले तर दोन मिनटाचा विषय होता मिटून जात होता इथपर्यंत हे ये गोष्ट येत नव्हती डॉक्टर खरं तर आम्ही त्या कम्युनिस्ट पक्षामध्ये डॉक्टरांसोबत काम केलेलं आहे आणि ते आमचे गुरु आहे परंतु काही गोष्टी ज्या चुकीच्या असतील त्या चुकीच्याच म्हणलं गेलं पाहिजे आम्ही त्यांचा आदर करतो आम्हाला माहिती आहे आम्ही त्यांच्यापासूनच कार्यकर्ते घडलेलो परंतु चुकीच्या दिशेला त्यांनी पाठिंबा देणं हे त्यांना योग्य नाही त्यांनी सांगायला ना होतं त्या ठिकाणी का बाबा तुळशीराम तू तु बोलला आहे समजा समाजाविषयी तर तू दोन शब्दात माफी माग परंतु असं काही न घडताना त्यांनी परत त्या ठिकाणी अरेरावी भाषा कार्यकर्त्यांच्या धरणं हे करायला नव्हतं लागत त्या ठिकाणी त्याच्यामुळं खरं तर हा वाद वाढला

કરણતરણરણત <laughs> <laughs> हे ने बैशा एकटा कार्यकर्ता गाठून माणसं बोलून ही संस्कृत एका तालुक्याचे

तुम्ही काय काय सांगत आहात तुमचे काय काय सांगत आहात तुमचे काय काय सांगत आहात

आपली मानस आप, मान आप दुकान श्री स्वामी समर्थ क्लॉथ मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान मनमोहक वस्त्रालंकार वाजवी किंमत आणि विनम्र सेवा सहावार साडी नववार साडी बनारसी सिल्क सुटिंग शर्टिंग मंचर टोपी टॉवेल शाल नॅपकिन फेटा इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग एक वेळ अवश्य भेट द्या खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य आमचा पत्ता शाखा नंबर एक श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर अगस्ती कॉम्प्लेक्स पहिला मजला बाजार तळाजवळ अकोले तालुका अकोले आणि शाखा नंबर दोन श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान भिंगारे गोडाऊन शेजारी दत्त मंदिर रोड कचेरी परिसर अकोले प्रोप्रायटर बेनके बंधू संपर्क पंचाहत्तर अठ्याऐंशी एक्कावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस